नमस्कार मित्रांनो, आपण आहोत बीड प्रवाह न्यूज या न्यूज चॅनलवर आणि आज आहोत आपण समाज कल्याण कार्यालय बीड या ठिकाणी, कारण दिनांक 22 आणि 23 रोजी बीड जिल्ह्याच्या दिव्यांग विद्यार्थ्यांच्या स्पर्धा, जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा आपण छत्रपती शिवाजी महाराज संकुल या ठिकाणी घ्यायचे ठरवलेले आहेत. आज आपल्यासोबत आहेत जिल्हा समाज कल्याण कार्यालयाचे वैसाका मान्य श्री नखाते साहेब आणि या स्पर्धेची तयारी कशी आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, तुमचं प्रथमतः आमच्या न्यूज चॅनल तुमचं स्वागत आहे. आपल्या या दिव्यांग स्पर्धा कशा होणार आहेत आणि त्याचं स्वरूप कसं असणार आहे हे आपण आम्हाला सांगा.
बीड जिल्ह्यातील जवळपास मूकबधीर, अस्थिव्यंग, मतिमंद आणि अंध या 4 प्रवर्गाच्या 40 अनुदानित शाळा या आपल्या बीड जिल्ह्यामध्ये कार्यरत आहेत. या 40 शाळेतील जवळपास 600 विद्यार्थी आणि 200 कर्मचारी हे या स्पर्धेसाठी सहभागी होणार आहेत. आपल्या बीड जिल्ह्याचे लाडके मंत्री महोदय माननीय नामदार धनंजयजी मुंडे यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन होणार आहे आणि या स्पर्धेमध्ये बहुतांशी दिव्यांग आणि विशेष गरजा असणारे विद्यार्थी असल्यामुळे या स्पर्धा विशेष असणार आहेत आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही याही वर्षी बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या उत्साहामध्ये हा स्पर्धेचा आणि सांस्कृतिक महोत्सव आम्ही साजरा करणार आहोत.
या स्पर्धेमध्ये किमान किती दिव्यांग मुलं मुली सहभागी होतील असा एक अंदाज आहे?
जवळपास 500च्या वरी विद्यार्थी यामध्ये सहभागी आहेत. काही अस्थिव्यंग प्रवर्गाचे आहेत, त्यांच्या सायकलिंगच्या स्पर्धा आहेत, अंध विद्यार्थी आहेत, त्यांच्या धावण्याच्या स्पर्धा आहेत, त्यानंतर काही मूकबधीर प्रवर्गी आहेत, त्यांच्या क्रीडा प्रकारानुसार त्यांच्या देखील स्पर्धा आहेत. या सर्व विद्यार्थ्यांच्या जवळपास 500 विद्यार्थ्यांच्या विविध स्पर्धा त्या शासन निर्णयानुसार आम्हाला ज्या स्पर्धा घ्यायचं माननीय आयुक्तांचे निर्देश आहेत त्यानुसारच आम्ही ह्या स्पर्धा घेणार आहोत.
या भव्य स्पर्धा आपण ह्या बीड जिल्ह्यामध्ये बीडच्या ठिकाणी घेतात आणि छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल हे आपण चांगलं ठिकाण निवडलेलं आहे. या विद्यार्थ्यांना त्यांची व्यवस्था कशी असेल आणि बाकीच्या शाळांचा सहभाग त्याच्यामध्ये किती प्रमाणात होईल असं वाटतंय तुम्हाला?
या विद्यार्थ्यांसाठी आम्ही 2 मंगल कार्यालय निवासाच्या दृष्टीनं त्यांची सोय केलेली आहे. त्यांना त्या ठिकाणी भोजनाची, उत्तम भोजनाची व्यवस्था देखील केलेली आहे. काही आमच्याच कर्मचारी बांधवांकडून त्या विद्यार्थ्यांना गोड जेवण पण देण्यात येणार आहे. अशा पद्धतीने निवासासह त्यांना क्रीडास्थळी नेण्यासाठी देखील आम्ही वाहनाची व्यवस्था केलेली आहे. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये सर्व कर्मचारी या ठिकाणी सहभागी होणार आहेत आणि विशेषतः या मध्ये आम्ही कर्मचाऱ्यांच्या क्रीडा स्पर्धा, त्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या क्रिकेट स्पर्धा आणि महिलांसाठी संगीत खुर्ची स्पर्धा या स्पर्धेचं देखील आयोजन केलेलं आहे.
आणि या दिव्यांग मुला मुलींचं एक सांस्कृतिक कार्यक्रमाचं नियोजन आहे, ते कशा प्रकारचं असणार आहे आणि ते सर्वसामान्य मुलाप्रमाणे असणार आहे की याच्यामध्ये काही वेगळा इव्हेंट आपल्याला काही बघायला मिळणार आहे?
अतिशय वेगळेपणा, सर्वसामान्य विद्यार्थी जे असतात त्यांच्यामध्ये ते कलागुणांना वाव देण्यासाठी त्यांना ते अंगीभूत शक्ती असते, परंतु हे अंगीभूत शक्ती नसून देखील हे विद्यार्थी एक विशेष प्रावीण्याने यामध्ये कलागुण दाखवणार आहेत. ज्या विद्यार्थिनीला एक पाय नाही तरी देखील ते उत्तम नृत्य करू शकते. एखाद्या विद्यार्थ्याला ऐकू येत नाही तरी देखील तो समोर एक उत्तम प्रकारे नृत्य करू शकतो, त्या गाण्याच्यावर थिरकू शकतो. ही स्पर्धा एक अभिनव स्पर्धा असणार आहे. विद्यार्थ्यांचे विविध कलागुण जे आहेत ह्या कलागुणांना वाव देण्यासाठी सर्व बीड जिल्ह्यातील मुख्याध्यापक आणि शिक्षक कर्मचारी यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मेहनत घेतलेली आहे आणि निश्चित या स्पर्धा आणि हा सांस्कृतिक महोत्सव अतिशय मोठ्या उत्साहात आम्ही साजरा करणार आहोत.
सर, हा सांस्कृतिक कार्यक्रम हा कोणत्या ठिकाणी होणार आहे?
सांस्कृतिक कार्यक्रम हा अमृत मंगल कार्यालय बीड या ठिकाणी होणार आहे. त्या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन होईल आणि त्यानंतर दोन विशेष पंच आम्ही या स्पर्धेसाठी नियुक्त केलेले आहेत, त्यांना देखील तिथं आमंत्रित केलेलं आहे, ते देखील त्या ठिकाणी उपस्थित राहतील.
या मुलांना आपण बक्षीस स्वरूपामध्ये काही आपण देणार आहोत का? त्यांना त्यांचं प्रोत्साहन वाढावा, त्यांना आणखी त्यांनी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये चांगलं काम करावं या उद्देशाने आपण काही त्यांना प्रोत्साहन काही देणार आहोत?
बिलकुल, या सर्व विद्यार्थ्यांसाठी आम्ही सुंदर अशा शील्ड तयार केलेल्या आहेत. जे विद्यार्थी प्रथम, द्वितीय आणि तृतीय येतील त्यांच्यासाठी आम्ही मेडल तयार केलेले आहेत. सिल्वर, गोल्ड, सिल्वर आणि ब्रॉन्झ असे 3 मेडल त्या विद्यार्थ्यांना भेटणार आहेत.
धन्यवाद सर. आणि या सर्वसाधारण मुलांच्या बरोबरीनं आपण बघतो सध्या दिव्यांग मुलं आपले काम करत आहेत, त्यांचं शिक्षण, शैक्षणिक प्रवाह म्हणा किंवा त्यांचं वैयक्तिक जीवन ते जगत आहेत आणि या स्पर्धेला एक सहाय्यक म्हणून समन्वयकाची भूमिका म्हणून ग्रामीण महिला बहुउद्देशीय सेवा संस्थेअंतर्गत मतिमंद निवासी विद्यालय नाथापूर यांचं सहकार्य समाज कल्याण कार्यालय यांना आहे. आपल्याबरोबर आज त्या ग्रामीण महिला मतिमंद निवासी विद्यालय नाथापूरचे मुख्याध्यापक अशोक चव्हाण सर हे आपल्यासोबत आहेत. तेही सांगतील की या कार्यक्रम, या क्रीडा स्पर्धेनिमित्त की कशी तयारी आहे आणि त्यांची शाळा याच्यामध्ये कशी सहभाग घेते. आपण विचारूया अशोक चव्हाण सरांना. सर,
22 फेब्रुवारी आणि 23 फेब्रुवारी या दिवशी ज्या दिव्यांग क्रीडा स्पर्धा होणार आहेत त्या दिव्यांग क्रीडा स्पर्धा ग्रामीण विकास महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था नाथापूर व समाज कल्याण विभाग जीप बीड यांच्या संयुक्त विद्यमानाने होणार आहेत. आणि जे या क्रीडा स्पर्धा होणार आहेत याला माझीच संस्था नाही तर माझ्यासारख्या बीड जिल्ह्यामध्ये कार्यरत असणाऱ्या सर्व संस्था आणि त्यात विशेष करून बीड जिल्ह्यातील सर्व दिव्यांग शाळा या सर्वांच्या सहकार्यानं या क्रीडा स्पर्धा पार होणार आहेत, पूर्ण होणार आहेत.
धन्यवाद सर. या दिव्यांग मुलांच्या क्रीडा स्पर्धा या आपल्या जिल्हा लेवलच्या त्या बीडमध्ये होत आहेत आणि या सर्व क्रीडा स्पर्धामध्ये की आणि याचा मोठा सहभाग जो आहे आणि मार्गदर्शक म्हणून ज्यांची भूमिका आहे असे आपले या आयुर्मंगलम निवासी शाळेचे मुख्याध्यापक आलोक सर यांची भूमिका खूप मोठी आहे असं समजतंय. आपण त्यांनाही विचारूया की या स्पर्धेची तयारी आपण कशी करत आहात आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं नियोजन कसं असणार आहे. सर, एक दोन शब्दात आम्हाला.
जिल्हा समाज कल्याण कार्यालय, जिल्हा परिषद बीड आणि अशोक चव्हाणनी सांगितलं त्या पद्धतीने त्यांची संस्था, या दोघांच्या संयुक्त विद्यमाने या स्पर्धा आपण या ठिकाणी आयोजित करत आहोत. मी प्रामुख्यानं जिल्हा समाज कल्याण अधिकारी रवींद्रजी शिंदे आणि वैद्यकीय सामाजिक कार्यकर्ता अंकुशजी नखाते यांचं मी मनपूर्वक ऋण व्यक्त करील जिल्ह्याच्या दिव्यांग शाळांच्या वतीनं की या स्पर्धांसाठी लागणारा जो आवश्यक निधी आहे हा निधी त्यांनी आम्हाला उपलब्ध करून दिला आणि एक अनोखा असा कार्यक्रम बीड शहराच्या मुख्यालयामध्ये आपण साजरा करत आहोत. तशा या स्पर्धा दरवर्षीच आपण घेत असतो, पण या वर्षीच्या स्पर्धेला एक विशेष असं महत्व आहे, कारण भारताच्या स्वातंत्र्याला 75 वर्षे पूर्ण झाल्याचं आपण सगळीकडे आनंद साजरा करतो आहोत आणि त्यामध्ये या स्पर्धांमध्ये काहीतरी वैशिष्ट्यपूर्ण असावं म्हणून या स्पर्धांचं आपण एक वैशिष्ट्यपूर्ण नियोजन आपण करतो आहोत. बीड येथील छत्रपती शिवाजी महाराज जिल्हा क्रीडा संकुलावरती या स्पर्धा 2 दिवस संपन्न होणार आहेत. तर अमृत मंगल कार्यालयामध्ये या विद्यार्थ्यांचा, दिव्यांग मुला मुलींचा सांस्कृतिक महोत्सवाचं आपण आयोजन केलेलं आहे. प्रामुख्यानं ही स्पर्धा सकस अशी स्पर्धा असणार आहे. एकंदरीत मूकबधीर, मतिमंद, अंध आणि अस्थिव्यंग असे 4 प्रवर्गाच्या दिव्यांग शाळांमध्ये शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या या स्पर्धा आहेत. या स्पर्धांसाठी अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. बक्षीसही आपण भरपूर देणार आहोत. सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी सुद्धा चांगल्या पद्धती असणार आहे. मी प्रामुख्यानं साईनाथ मतिमंद विद्यालयाचे मुख्याध्यापक अशोक चव्हाण यांचं विशेष मी कौतुक करीन, त्यांचं आभारही मानेन की त्यांनी या संपूर्णचं नियोजन इतकं काटेकोर पद्धतीने केलेलं आहे की विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारची निवासाची गैरसोय होऊ नये, खेळाची कुठं गैरसोय होऊ नये. म्हणजे माझ्या 30 वर्षाच्या कार्यकाळाच्या अनुभवामध्ये पहिल्यांदाच जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये या विद्यार्थ्यांना निवासस्थानापासून ते क्रीडांगणापर्यंत घेऊन जाणं आणि आणून सोडणं यासाठी त्यांनी स्कूल बसची व्यवस्था केलेली आहे. ही एक जिल्हा पातळीवरचा पहिला उपक्रम आपला ठरणार आहे. भव्य दिव्य क्रीडांगण आहे, त्या क्रीडांगणावरती भव्य दिव्य मैदान आखली जाणार आहेत. 2 दिवस मी सगळ्यांना आवाहन करेन की बीड शहरातील ज्यांना दिव्यांगाविषयी आपुलकी प्रोत्साहन द्यायची इच्छा आहे अशा सर्व नागरिकांनी जिल्हा स्टेडियमवरती यावं आणि आमच्या विद्यार्थ्यांचा या कलागुणांचा विकास कसा होतोय हे पाहून त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी सगळ्यांनी यावं असं मी आवाहन करतो. धन्यवाद.
या सर्व माहितीवरून असं समजतंय की या दिव्यांग मुला मुलींच्या क्रीडा स्पर्धा या नक्कीच चांगल्या रीतीनं पार पडतील आणि भव्यदिव्य अशा स्पर्धा ह्या बीडमध्ये घेतल्या जातील. आपण या आता आपण पाहत.